जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट द्या. जास्तीत जास्त लोकांपुढे आपला कार्यक्रम सादर व्हावा म्हणून शेअरही देखील करा. तर एवढीच मागणी मी तुमच्यापुढे करीत आहे. विसरू नका, तुमच्या एका सेकंदाचं काम आमच्या ऊर्जास्थानाचं हे ऊर्जास्थान आहे. तुमचं एक शेअर, एक लाईक वगैरे हे आमचं ऊर्जास्थान आहे. त्याच्यामुळं तुमचा एक सेकंद वाया घालवा, तो आमच्या जीवनाला सत्कार्य करेल असं माझं एक म्हणणं आहे. या ठिकाणी आपण श्री संत चोखोबा महाराजांच्या पुण्यतिथीच्या संदर्भामध्ये अनेक व्हिडिओ देत आहेत. तर त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ देखील महाराजांच्या पुण्यतिथीच्या संदर्भातच आहे आणि असे 4-5 मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. श्री संत चोखोबा महाराज हे विठ्ठलांचे परमभक्त होते. त्यांची अशी अपेक्षा होती की माझे मरण विठ्ठलाच्या दारी यावे, माझे मरण विठ्ठलाच्या दारी यावे, म्हणून त्यांनी जे का अभंग केला होता, काय केला होता अभंग? हे पांडुरंगा पुढे आता मज उपजवी पंढरी किंवा हरीशा दासाच्या घरी माझा जन्म व्हावा, ह्याची मागणी तुम्हाला मी वारंवार करत आहे. आणि तुमच्याजवळच माझा अंतकाळ व्हावा आणि माझ्या जीवाला विसावा व्हावा, विसावा या जीव माय बापा. परंतु महाराज पुढे काय झालं आपल्याला माहितीच आहे की मंगळवेढ्याला ते गेले. म्हणजे काय की मरण त्यांना पंढरपूरला न येता मंगळवेढ्याला आले. आणि पुढे महाराज म्हणतात, पुढे महाराज काय म्हणतात का, माझी माझी तू माऊली, माझी तू माऊली, माझी तू माऊली विठ्ठला रे, मज का मोकलिले वेगळे का केले, का बा धाडिले मला मंगळवेढ्याला. मला म्हणजे ती कीर्तन करत असताना मला मंगळवेढ्याला का धाडलं, कशासाठी झालं, माझा काय तुला जोजार झाला काय, काय माझा भार झालासे जोजार, आणि म्हणून केले दूर पाया पडते, म्हणून मला पायापासून तू दूर केलंस का पाडून का, इकडं मला मंगळवेढ्याला पाठवलेलं आहेस. अरे चोखा काय म्हणतो, चोखा म्हणतो मला द्रव्याची चाड नाही, फक्त तुझे नाम माझ्या तोंडी माझ्या मुखी गोड व्हावे एवढीच माझी अपेक्षा आहे. राहिली वासना पायसवे चाड, राहिली वासना पायसवे चाड, आन नाही कोड माझे काही, तुमची कृपादृष्टी मजवर सतत असावी, तुमची कृपादृष्टी मजवर सतत असावी. किंवा अभंग वाचून धावतो, तुमची कृपादृष्टी असावी मजवरी आणि नामया शेजारी सुखवस्ती. मला कुठे समाधी द्या महाराज तुम्ही पांडुरंगा, कुठे द्या? तर मला श्री संत नामदेव महाराजांच्या शेजारीच समाधी दिली पाहिजे. कालांतराने नामदेव महाराजांचं म्हणजे अगोदर चोखोबांचं महापरिनिर्वाण झालं, तदनंतर नामदेवांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. तारखामध्ये थोडासा फरक आहे, तरी आपण समजून घेतला पाहिजे की चोखोबाच्या अस्थी आणायला कोण गेलं तर नामदेव गेले होते. म्हणजे अगोदर चोखोबा गेले, तदनंतर नामदेव गेले. पण दोघांच्या पायरीला, दोघांच्या समाधीला पायरीला स्थान दिलं पांडुरंगाने आपल्या पायरीजवळच. म्हणून तुमची कृपादृष्टी असावी मजवरी आणि नामे या शेजारी सुखवस्तू. महाद्वारापुढे ठाव मला द्या. तुमच्या महाद्वारापुढे हे अगोदरच केलेली मागणी, मरणाच्या अगोदरच श्री संत चोखोबानं मला पंढरीच्या पायरीला मला समाधी द्या ही मागणी त्याने अगोदरच केलेली आहे, मरणाच्या अगोदरच. साधू संतांना हे सगळं कळत होतं अंतर्ज्ञानानं. कोणी ते विश्वास ठेवा अथवा न ठेवा, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही आणि ही अंधश्रद्धाही म्हणता येणार नाही. हा अभंग ठळठळीत आहे. काय म्हणतोय की तुमची कृपादृष्टी असावी मजवरी आणि नामदेवाच्या नानी नामया शेजारी सुखवस्ती. मला वस्ती कुठे मिळावी? नामाच्या शेजारी मिळावी. महाद्वारापुढे मला ठाव द्यावा, मला तिथं स्थान द्यावं. पांडुरंगा हे तुमचे चरणी मी माझे मागणे मागत आहे. आणि मग चोखा म्हणे आजी वाटते शे उदास. चोखा महाराजांना मात्र त्या दिवशी उदास वाटत होतं, कारण त्यांचे महापरिनिर्वाण त्यांना कळून आलेले होते. पंढरीनाथापासून मी दूर आहे, तर मंगळवेढाला आहे आणि पंढरीनाथा आज माझं महापरिनिर्वाण होणार आहे की काय असं मला भास होत आहे. म्हणून जरी माझं महापरिनिर्वाण झालं तरी मला तुमच्या पायरीजवळच जागा द्यावी अशी मागणी या अभंगातून केलेली आहे. चोखा म्हणे आजी वाटते उदास. हे कसं कळलं असेल त्यांना? ते संत होते म्हणून त्यांना कळलं. तुम्हा माया रगायऱ्यांना हे कळू शकत नाही. आपल्या मरणाचा ठाव कधी होणार आहे हे श्री संत चोखोबांना अगोदर समजलेलं होतं. म्हणूनच पांडुरंगाच्या चरणी त्यांनी विनंती केली होती की मी तुझा एवढा लाडका भक्त असताना मला तू मंगळवेढाला का पाठवलंस? समजा जर मला मरण हे तुझ्या दारी यावे असे वाटत असताना मला तू असं का मोकललंस? असं काय जोजार होता माझा? असं काय माझं ओझं तुझ्या डोक्यावर होतं का? मग मला काय मंगळवेढाला पाठवलं? कारण माझं महापरिनिर्वाण आता जवळ आलेलं आहे, कदाचित आलेलंच आहे. हे महाराजांना त्यांचं मरण दिसलं होतं. थोडक्यात सांगायचं, आजही कित्येक महाराज मंडळींना कीर्तन करत असता असताना देखील काल परवाच गिरी महाराज वारले, कीर्तन करीत असताना ते वारले, कीर्तन करीत असताना. तर तसे ते मुस्लिम संत जैतून बाबा, तर तेही कीर्तन करीत असतानाच खाली कोसळले. म्हणजे केवढं परमभाग्य आहे, त्यांना आपला मृत्यू दिसत होता, समजून येत होता, ओळखू येत होता. हे चोखोबांना देखील कळून आलेलं होतं की माझं मरण आता इथंच आहे, मी आता पंढरीला मरत नाही. आणि म्हणून पांडुरंगाला त्यांनी सांगितलं की मला का मोकळलेले रे, का मला हाकललं पंढरीतून, का मला तुझ्या पायापासून मला दूर केलंस रे, मी आता मरणार आहे. आणि खरोखरच ते भिंत कोसळून त्यांचा तिथं अंत झालेला आहे. तत्पूर्वी त्यांनी जे मागणं मागितलेलं होतं की महाद्वारापुढे मज ठाव द्यावा हेची केशवा मागत असे. चोखा म्हणे आजी मला वाटते उदास, चोखा म्हणे मला आज उदास वाटत आहे आणि घडी घडी आस पंढरीची, मात्र मनामध्ये मात्र मला सारखी पंढरीची आस लागलेली आहे. पंढरीला मी कधी जाईन, मी कधी येईन, कधी तुझं दर्शन घेईल असं होतंय, कारण आजचा माझा भरोसा संपला. चोखोबांना कळून आलं होतं हे सगळं. आता कोणी त्याच्यावर अंधश्रद्धेचं टिपकं सोडू नका. त्यांचं ते काल परवा एका पोरानं म्हणलं नाही खून झालं वगैरे वगैरे वगैरे, हे काय नाही असलं नाही हो, खून वगैरे काय झालेलं नाही. हे श्री संत श्रेष्ठ मंडळी असतात, यांना आपलं मरण कळून येलेलं असतं. सगळ्या संतांच्या अभंगाचा जर मी विचार जर केला ना यांच्या महापरिनिर्वाणाच्या अभंगाचा, तर हेच कळून येईल. सावता माळे असू द्या, त्यांनाही आपलं मरण कळून आलेलं होतं. नामदेव महाराजांनाही आपलं मरण कळून आलेलं होतं. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी तर उघड उघड समाधीच घेतलेली आहे आणि त्यांच्या चारी भावंडांना आपलं मरण हे कळूनच आलेलं आहे. कोणी इथं घातपाताची शक्यता, अंधश्रद्धा, घातपाताची शक्यता बोलून दाखवू नका. तर्कदृष्टीला इथं किंमत नाही. साधू संतांना त्यांचं मरण दिसत होतं, मी कधी मरणार हे बरोबर त्यांना ओळखू येत होतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं चोखोबाने देखील आपल्या मरणाची भविष्यवाणी या अभंगाद्वारे केलेली आहे. या ठिकाणी इथंच मी थांबवतो. जय जय पांडुरंग हरी. श्री संत चोखोबा महाराज की जय हो.